नमस्कार. संपूर्ण वसुंधरेवरती या प्रदूषणाचा काय परिणाम होतोय याच्याबद्दल आपण नेहमी ऐकत असतो, बोलत असतो. परंतु आज मी स्थानिक पातळीवरती, मी ज्या ठिकाणी राहतो तिथल्या जनजीवनावरती, तिथल्या जीवसृष्टीवरती आणि या संपूर्ण निसर्गावरती काय परिणाम झाले याच्याबद्दल आज मी बोलणार आहे. साधारणपणे पस्तीस चाळीस वर्षापूर्वीचा जर काळ घेतला तर या रायगड किल्ल्याच्या परिसरामध्ये प्रचंड अशी वनसंपदा होती आणि त्याच्यामुळे एक जीवसृष्टी जी होती तिचं विश्व वेगळं होतं. मग त्याच्यामध्ये सरपटणारे प्राणी असतील, अगदी कोल्हे असतील, ससे, हरणं, भेकरं, डुक्कर, वाघ, बिबटे या प्रकारची अनेक अशी जनावरं आणि ही वनसंपदा होती जी आज पूर्णपणे या ठिकाणी आपल्याला नष्ट झालेली पाहायला मिळते. मोरांची आवाज थांबले, कोल्ह्यांची कोलेकुई थांबली. आज कोल्हा आम्हाला जर आमच्या नातवंडांना दाखवायचा असेल तर ते चित्रात दाखवायला लागेल. ज्या कोल्ह्याची कोल्हेकुई आम्हाला सकाळी आणि संध्याकाळी त्या ठिकाणी घराच्या मागच्या बाजूला अनुभवायला मिळत होती. बेडकांचं डराव डराव ओरडणं हे आज शेतकऱ्याचा मित्र असलेला बेडूक देखील शेतातून आणि इकडच्या जमिनीतून कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हे सगळे परिणाम जे आहेत हे परिणाम रायगड जिल्ह्यामध्ये मग महाडसारख्या ठिकाणी असलेल्या अत्यंत घातक अशा जे काही रासायनिक कारखाने आहेत या रासायनिक कारखान्यांच्या माध्यमातून हवेचं प्रदूषण, पाण्याचं प्रदूषण, जलप्रदूषण ही अनेक प्रकारची प्रदूषणं जी आहेत ही प्रदूषणांमुळे या जीवसृष्टीवरती दुष्परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हे या इथल्या स्थानिक आम्ही त्याचे साक्षीदार आहोत की जंगल, वनसंपदा आणि हे जे काही पशु, प्राणी, पक्षी होते हे इतक्या मोठ्या प्रमाणात या रायगडच्या खोऱ्यामध्ये होते, ज्यांचं आज पूर्णपणे नामशेष पण या ठिकाणी झालेले आपल्याला दिसतात. आमचे मित्र काही ते गिधाड संवर्धन करतायत, गिधाड हद्दपार झालंय, अनेक प्राणी या ठिकाणी कमी झालेले आहेत, पक्षी कमी झालेले आहेत. हा जो सगळा सगळा जो एकंदरीत दुष्परिणाम जो आहे हा प्रदूषणाचा दुष्परिणाम आहे. आज रायगडावरती मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात, काही सामाजिक संघटना इथं येऊन प्लास्टिक गोळा करण्याचा प्रयत्न करतात, नाही म्हणता येणार नाही, पण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पिण्याच्या पाण्याची अजिबात सोय नसल्यामुळे त्या ठिकाणी प्लास्टिकचं प्रदूषण होतं.
याला सगळ्याला जबाबदार जर कोण असेल, राजकीय व्यवस्थेची उदासीनता ही याला जबाबदार आहे, हा माझा या ठिकाणी आरोप आहे. महाडमधल्या एम I D C मध्ये अतिघातक रासायनिक कारखाने जे आलेले आहेत त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काम करणारी जी लोक आहेत ही बऱ्याचशा प्रमाणात पर परक्या राज्यातून आलेली असल्यामुळे या ठिकाणी स्थानिकांचे रोजगार देखील गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे गावं ओस पडली, गावांमुळे शेती ओस पडली आणि त्याचा देखील परिणाम हा या ठिकाणी आपल्या निसर्गावरती झाला झालेला पाहायला मिळतोय. तर दुसऱ्या बाजूला गेल्या काही वर्षामध्ये आपण जर का या ठिकाणी आरोग्यविषयक जर का सर्वे केला तर त्याच्यामधून असं निष्पन्न होतंय की महाड तालुक्यामध्ये किंबहुना एम I D C मधल्या परिसरातल्या या नागरिकांमध्ये कर्करोगाचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे अनेक मृत्यू कर्करोगामुळे झाल्याचे आणि प्रमाण वाढल्याचं आपल्याला देखील पाहायला मिळतं. आणि म्हणून अशा पद्धतीने जर का हे चालत राहिलं तर सर्वनाश अटळ.